अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, लोकराजा शाहूराजा यांना अभिवादन करून, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर या थोर समाज सुधारकांना अभिवादन करून, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून, धर्मवीर आनंद दिघे यांना अभिवादन करून, आजच्या या योगी यांच्या सभेच्या निमित्तानं, आदरणीय मुख्यमंत्री योगी यांच्या जाहीर सभेच्या निमित्तानं स्टेजवर असेल सर्व मान्यवर उपस्थित दक्षिण मतदारसंघातील, karveer विधानसभा मतदारसंघातील आणि उत्तर मतदारसंघातील सर्व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनीनो, छायाचित्रकार आणि पत्रकार, विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण बघितलं असेल की पहिल्या अंकामध्ये महाविकास आघाडीची सत्ता होती. 2.5 वर्ष या महाविकास आघाडीच्या सत्तेनं केलेला कारभार आणि दुसऱ्या 2.5 वर्षामध्ये महायुतीच्या सरकारनं केलेला कारभार हा दोन्हीची तुलना तुमच्या समोर आहे. मला आपल्याला निश्चितपणे सांगायचं आहे की पहिल्या 2.5 वर्षामध्ये आपल्याला निदर्शनास आले असेल, ज्या ठिकाणी शिवसेनेनं काँग्रेसबरोबर युती केली, अनैसर्गिक युती झाली. या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजप युती, अटल बिहारी वाजपेयी आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून चालू होती. त्या युतीला तडा देण्याचं काम या महाविकास आघाडीच्या माध्यमातून झालं आणि पहिल्या 2.5 वर्षामध्ये सत्तेचा खेळ आपल्याला बघायला मिळाला, खुर्ची टिकते काय बघायला मिळाली आणि याचा संपूर्ण फायदा या काँग्रेस आणि महाविकास आघाडीने घेतला. पहिल्या 2.5 वर्षामध्ये कोणताही विकास या महाराष्ट्रामध्ये झाला नाही. नंतरच्या 2.5 वर्षामध्ये महायुतीचं सरकार आलं, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि कालांतरानं अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारनं या ठिकाणी अनेक योजना राबवल्या, पायाभूत योजना सगळ्या गतिमान केल्या, अनेक ठिकाणचे असणारे हायवेज, मेट्रोज, वेगवेगळे जलसंपदा विभागातील प्रकल्प असतील, या सगळ्या गोष्टींना चालना मिळाली. आज 2.25 वर्षामध्ये पायाभूत सुविधाला चालना देण्याबरोबर या ठिकाणी अनेक लोककल्याणकारी योजना लोकांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम या महायुतीच्या सरकारनं केलं, ज्याच्यामध्ये आपल्याला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रभर राबली. 2.5 कोटी महिलांना महिन्याला 1500 रुपये ही भाऊबीजेची ओवाळणी या ठिकाणी या महाराष्ट्राच्या महायुतीनं दिली. आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी ही योजना आणली त्यावेळी काँग्रेसच्या काही लोकांनी हायकोर्टमध्ये जाऊन ही योजना कशी थांबते या ठिकाणी बघितलं. मला निश्चित सांगायचं आहे की या योजना ज्यावेळी आली त्यावेळी आपल्या माता भगिनींना किमान एका घरामध्ये 2 बहिणींना या ठिकाणी लाभ झाला. माझ्या मतदारसंघामध्ये या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा मी समितीचा अध्यक्ष आणि समिती होती. 93,000 भगिनींना माझ्या मतदारसंघामध्ये लाभ मिळाला. 93,000 भगिनींना हा लाभ मिळाला. आज 7,500 रुपये या सर्वांच्या खात्यावरती आले. आज या बहिणी आमच्या यांना 1500 रुपये आली, तर या महायुतीनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये या सांगितलं की आता या महायुतीनं आमच्या भगिनींना आता 2100 रुपये करणार म्हणून सांगितलं. जे काँग्रेसवाले या घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात बोंब ठोकत होते त्याच लोकांना आता लक्षात आलं की त्या काँग्रेसवाल्यांच्या घरामधल्या सुद्धा भगिनी आमच्या आज महायुतीच्या उमेदवारांना मतदान करायची अशी ज्यावेळी जाणीव झाली त्यावेळी कर्जबाजारी महाराष्ट्र झाला. या ठिकाणी तिजोरी खाली केली म्हणणाऱ्या या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आज 3000 रुपये देतो म्हणून सांगितलं. मला वाटतंय की लबाडाच्या घराचं आमंत्रण कुठलं असेल तर या महाविकास आघाडीचं. मी आपणाला निश्चित सांगतो, अनेक योजना या ठिकाणी आल्या. 7.5 हॉर्सपॉवरच्या खालच्या शेतकऱ्यांच्या शेतीपंपांना आज वीज बिल माफीची घोषणा झाली, परंतु मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी ही घोषणा नुसती केली नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे ऊर्जा खाता आहे, त्यांनी फक्त ही घोषणा केली नाही तर या ठिकाणी 7.5 हॉर्सपॉवरच्या खालच्या शेतीपंपांना झिरो बिलाची आकारणी केलेली आहे. मला वाटतंय या ठिकाणी जो निर्णय आहे हा महायुतीचा, कोल्हापुरी भाषेत बघायचं झालं तर ह्या निर्णय खटक्यावर बोट, खटक्यावर बोट, जागेवर पलटी आहे. हा निर्णय निश्चितपणे आपल्याला सांगतो. आज मला एवढंच सांगायचं आहे, अमल महाडिक साहेब, मी तुम्हाला आज सांगतो, तुमचा विजय दक्षिणमध्ये निश्चित आहे, उत्तरमध्ये राजेश क्षीरसागरांचा निर्णय निश्चित आहे. आता माझा निर्णय निश्चित करा तुम्ही सांगायचा आहे. मी एवढंच जाता जाता सांगतो, या kolhapur जिल्ह्यामध्ये मी म्हणेल तीच पूर्व दिशा, मी म्हणेल तीच सर्व काय होणार. या दहशतवाद या ठिकाणी संपुष्टात येणार आहे आणि या ठिकाणी निश्चित पद्धतीनं kolhapur जिल्ह्यातल्या काँग्रेसच्या नेत्यांचा मी म्हणेल ते दहशतवाद हा संपुष्टात येणार आहे. ही आज योगींची सभा झाल्यानंतर या काँग्रेसवाला नेस्तनाबूत होतील अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सर्वांनी या महायुतीच्या उमेदवाराला विजयी करावं. मी karveer विधानसभा मतदारसंघात लढतोय, त्या ठिकाणी धनुष्यबाण चिन्हावर बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजयी करा अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि यानंतर आपल्या सर्वांशी संवाद साधतायत कार्य ज्यांचं निस्वार्थ आणि पाक आहे, पाणी नाही ते धगधगती आग आहेत. अन्यायाविरुद्ध त्यांच्या मनात राग आहे आणि म्हणूनच विरोधकांना त्यांचा धाक आहे. अनेक नेते झाले असतील या kolhapurात, पण सन्माननीय dhananjayji mahadik साहेब या सगळ्याचे बाप आहेत. kolhapurच्या राजकारणाचे किंगमेकर सन्माननीय खासदार dhananjayji mahadik साहेब.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हर हर जय श्रीराम, जय जय श्रीराम. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज kolhapurातील सर्व 10 उमेदवारांच्यासाठी प्रचार सभा आयोजित केलेली आहे. जे आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी इथं उपस्थित होणार आहेत ते उत्तर प्रदेशचे सन्माननीय मुख्यमंत्री, हिंदुत्वाचे आयडॉल आणि ज्यांना बुलडोजर मॅन म्हटलं जातं असे योगीजी आज kolhapurमध्ये आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. व्यासपीठावर उपस्थित सर्व उमेदवार, सर्व पक्षांचे, घटक पक्षांचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या सर्व ज्येष्ठ युवक, माता भगिनी, पत्रकार, छायाचित्रकार बंधूंनो, या निवडणुकीमध्ये आपल्या समोर दोन पर्याय आहेत. एकीकडे आपली महायुती आणि समोर महाविकास आघाडी. या दोन्ही सरकारचं काम गेल्या 5 वर्षातलं आपण पाहिलेलं आहे. फार लांब जाण्याची आवश्यकता नाही आहे. 2019 नंतर पहिले 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं काम होतं. आपण रोज पेपरला बातम्या वाचायचं, समृद्धी महामार्गाला स्थगिती, कोस्टल रोडला स्थगिती, अटल सेतूला स्थगिती, मेट्रो प्रकल्पाला स्थगिती, नाणार प्रकल्पाला स्थगिती, जयताळ प्रकल्पाला स्थगिती, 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 स्थगिती. एक स्थगितीचं सरकार म्हणून रोज आपण पेपरला बातमी वाचत होतो. त्याचबरोबर घोटाळे आणि भ्रष्टाचाराचे आकडे आपण बघितले. कोविडच्या काळामध्ये मुंबईमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, ते सुद्धा बातम्या आपण रोज पेपरला पाहिल्या, टीव्हीला पाहिल्या. आणि या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आपण जे कधी ऐकलं नव्हतं, पाहिलं नव्हतं, एका मोठ्या उद्योगपतीच्या घराच्या खाली जाऊन बॉम्ब लावण्याचं काम या सरकारमधल्या काही मंत्र्यांनी केलं.
आणि मग त्यांना भीती घातली की पाकिस्तानच्या दहशतवाद्यांच्या रडारवर तुम्ही आहात, तुम्हाला संरक्षण पाहिजे असेल तर आम्हाला 100 करोड द्या. म्हणजे भ्रष्टाचार, घोटाळा, स्थगितीचं सरकार, घोटाळेबाज सरकार, पैसे खाणारं सरकार, अशी एक 2.5 वर्षाची सगळी त्यांची श्रृंखला आणि